वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आ ब्रह्मभुवनालोका पुनरावर्तिनोर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. मनुष्य हा जन्मताच भजनशील असतो. भजन करणं, भक्ती करणं हे मनुष्य प्राण्याला आवडते. त्यामुळंच तर मग आपापल्या हिशेबानं अनेक धर्मपंथ तयार झाले. मुस्लिम धर्म निर्माण झाला, त्याच ह्याच्यातून ते वेगळीच भक्ती करतात. पुन्हा बौद्ध धर्म आहे, जैन धर्म आहे, वारकरी संप्रदाय आहे, महानुभाव संप्रदाय आहे. असे अनेक प्रकारचे जे लोक आहेत ते भजनशील आहेत. तर प्रत्येकाला प्रत्येकाला भजन करू वाटतंय आणि भजन करून आपला संसार हा व्यवस्थित चालावा यासाठी लोक भजन करतात. आपला भजन करून आपला संसार आपण नीट करून घेऊ असं त्या लोकांचं विचार असतो आणि त्याप्रमाणे. पण असा एखादा विरळा माणूस असतो की ज्याला जे परमेश्वर पाहिजे आणि त्या परमेश्वर पाहिजे म्हणून तो भजन करतो, असा विरळाच माणूस. परंतु बहुतेक लोक तर बाबा आम्हाला ह्या संसारामध्ये सुख मिळावा, आपल्या हे जीवन सुखी जावा ह्या दृष्टीनं करणं भजन करणारे लोक जवळजवळ नव्याण्णव टक्के आहेत. तर भजन क करायचं तर कोणाचं करायचं हे हा एक महत्त्वाचा आहे. पण हे आपल्याला गुरु भेटत नाही चांगला आणि मग गुरु न भेटल्यामुळं आपण म्हणजे ज्याला आपल्याला जे जसा गुरु भेटल त्याप्रमाणे आपण भजनशील होतो. आता एखादा वारकरी संप्रदायाचा गुरु भेटला तर मग वारकरी संप्रदायाप्रमाणे आपण भजन वगैरे आपलं आपलं दिनचर्या, आपलं म्हणजे आध्यात्मिक जीवन आपण त्या दृष्टीनं त्या पावलानं चालतो. एखादा मुस्लिम भेटला तर त्या त्याप्रमाणे गुरु, त्याप्रमाणे आपण आपलं जीवन कार्य चालू करतो. बौद्ध भेटला त्याप्रमाणे काही बौद्ध तिकडे गेले, काही जैन भेटले, काही तिकडे गेले. म्हणजे असे अनेक लोक अनेक प्रकारे भजनशील झाले. तर तर त्यापैकी काही लोक काय करतात, आपल्या आईवडिलाला आयुष्यभर जेव खाऊ घालत नाही, परंतु आपल्या आईवडिलाला म्हणजे मृत्यू झाल्यानंतर स्वतःच्या शेतात घेऊन जातात आणि शेतात घेऊन जातात आणि त्याला तिथं जाळतात आणि जाळल्यानंतर त्याची समाधी बांधतात आणि त्या समाधीचा समाधीलाच देव समजून त्या समाधीची भक्ती करतात. तर असे लोक आहेत बरेच लोक, जे लोक देवतेची भक्ती करतात, म्हणजे रंडी चंडी शक्ती अशी काही लोक देवी भागत देवी भागवत लावतात लोक. देवी म्हणजे एक देवताच आहे. तसं संत तुकाराम महाराजांना त्यांच्या गाथेमध्ये सांगितलं की नको करू जीवा देवतेची भक्ती, तेथे मोक्षप्राप्ती नाही नाही. कारण ह्या ज्या देवता आहेत तर देवतेचे फळं जे आहेत ते म्हणजे परिवर्तनशील आहेत, म्हणजे ते पुन्हा आपल्याला ते फळ भोगलं की पुन्हा संसारात यावंच लागतंय. तर संत ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले की लोक काही लोक स्वर्गाच्या देवतेला जातात, स्वर्ग प्राप्ती करतात. त्रि त्रैविद्यामाम सोम पापुत पापा यज्ञनिष्ठा, की काही लोक यज्ञ करतात, काही काही काय करतात स्वर वेद पठण करतात, काही यज्ञ करतात आणि त्याच्यातून आम्हाला स्वर्ग मिळावा अशी त्यांची इच्छा असते. त्रैविद्यामाम सोमपा पुतपापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांत येते ते पुण्यमाशादी सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान देवदेव भोगा ते तर भुक्ता स्वर्ग लोक मिशालम शून्य पुण्य मर्त्य लोक मिशंती येऊन त्रयी धर्म अनुप्रपन्ना गतागतम काम कामाला म्हणते. ते असे जे लोक असतात ना की ते वेदाचं पठण करतात किंवा मग शंभर यज्ञ करतात आणि स्वर्गाची प्राप्ती करून घेतात. आपले पांडुराजानं देखील यज्ञ केले होते आणि यज्ञ पण त्याचा एक यज्ञ कमी राहिला होता, नव्याण्णव यज्ञ केले आणि त्या देवतेने त्याला स्वर्गामध्ये प्रवेश तर दिलाच नाही, पण स्वर्गाच्या दारावर दगड भरून टाकलं होतं, असा पुराणामध्ये उल्लेख येतो. तर असं जी देवतेची भक्ती जी आहे ती फार कठीण आहे. महादेवानं महादेवाची भक्ती ना याने रावणानं केली आणि ती भक्ती करत असताना महादेव काही प्रसन्न व्हायला तयार नाही. मग त्यानं काय केलं, आपला एक एक शिर कापून ठेवलं त्याच्या पायावर आणि नऊ शिरं कापून ठेवले. मग दहाव्या शिराला देखील तलवार लावली, तेव्हा महादेव प्रसन्न झाले. म्हणजे अशी एवढी खडतर भक्ती कोणाची आहे? परमेश्वर देवतेची आहे. त्यामुळं आपण देवतेच्या नादी लागू नये. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात की रंजी रंडी चंडी शक्ती मध्य मांसाती भक्षिती, आणि ती काय तुम्हाला देईल, तर त्यामुळं तीच त्याच्या पोटापुरते रडते आणि तुम्हाला काय देईल, असं स संत तुकाराम महाराजांनी म्हणले. आणि संत ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वर म्हणतात की पुण्याची पावटी सरे इंद्रपाळाची उटी उतरे, म्हणजे पुण्य संपलं आणि इंद्रपाळाची उटी उतरली की येऊ लागती माघारे मृत्यू लोका.
आता पुन्हा त्याला मृत्यू लोकात यावं लागतंय आणि कुत्रं मांजरं व्हावं लागतंय. पण तसं परमेश्वर प्राप्तीचं नाही. परमेश्वराची प्राप्ती कशी आहे? ब्रह्मभुवन लोका म्हणजे ज्या देवता आहेत त्या पुनरावर्तीशील आहेत. आ ब्रह्मभुवन लोका पुनरावर्ती अर्जुन, पण मामुपेते तो कौंतेय पुनर्जन्म नाही देते. पण मला जर येऊन प्राप्त झालात तुम्ही तर तुम्हाला पुन्हा पुनर्जन्म भेटण्याची गरज नाही, पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. का देवता एक नाही. आता आपल्याला फक्त स्वर्गाच्या देवता माहीत आहेत, परंतु वेदामध्ये देवता एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत, त्याची माहिती आलेली. म्हणजे कर्म कर्मयोनी देवयोनी रंतलारम सुरालयम सत्य कैलास वैकुंठे क्षीराब्दी भैरव स्थिता विश्वरूप चैतन्य मेतन माया असं म्हणजे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतेची माहिती त्या वेदामध्ये आलेली आहे. त्याच्यात लिहिलेलं आहे की कर्मभूमी आहे, अष्टदेवनी दुसरं स्थान आहे, तिसरं अंतराळ आहे, चौथं स्वर्ग आहे, सत्य कैलास वैकुंठ आहे, क्षीराब्दी आहे, सत्य कैलास वैकुंठ आहे, क्षीराब्दी आहे, अष्टभैरव देखील आहे, विश्वरूप नावाचा देव देवता आहे आणि चैतन्य म्हणजे सर्वोत्कृष्ट ही चैतन्य देवता आहे. तर ते चैतन्य देवता म्हणजे परमेश्वरा श्रीकृष्ण महाराजांना नेहमी नेहमी तिचा उल्लेख केलेला आहे. ती म्हणते की दैवी हेशा गुणमयी मम माया दुरते, तीच माया म्हणजे चैतन्य देवता दैवी आहे, ती गुणमयी त्रिगुणात्मक आहे. दैवी हेशा गुणमाया दैवी हेशा गुणमयी मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. आणि ती जी देवता आहे माया, ती आपल्याला परमेश्वरापर्यंत जाऊ देत नाही. ती मम माया दुरत्तया आहे. आणि हे मला जे भजतात तेच फक्त माझ्यापर्यंत येऊ शकतात, नाही तर माझ्यापर्यंत माया लोकांना जीवांना येऊ देत नाही, असं त्यांनी सांगितले. तर अशा ज्या देवता आहेत, एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत, त्यापैकी देवता ह्या पुनरावर्तीशील आहेत. त्या देवतेची भक्ती आपण केले, त्या देवतेचे दोन या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत, आंतरयाग आणि बहिर्याग. बहिर्याग म्हणजे प्रत्येक युगाचा धर्म असतो. तर कृतयुगाचा धर्म आत्मोपासनी आहे, त्रेताचा भक्ती आहे, द्वापारीचा याग धर्म आहे, कलियुगाचा आता कलियुग चालू आहे तीर्थक्षेत्र व्रतदान हा धर्म आहे. पण हे तुम्हाला सर्व काही वेदामध्ये पाहायला भेटत. जर उंच अभ्यास केला आपण तर आपल्याला ह्या गोष्टी समजतात आणि समजून मग आपण परमेश्वराच्या भक्तीला लागतो. बाकी एरवी आपण आपल्याला ह्या देवतेचे देवता कळत नाही, का देवता कशा आहेत हे कळत नाही आणि देवतेचे मार्ग कोणते आहेत हे कळत नाही. आणि म्हणून आपण आणि परमेश्वर बी आपल्याला कळत नाही. आणि मग परमेश्वर न कळाल्यामुळं आपण ह्या देवताच्या देवताची भक्ती करतो. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना कामस्ते हृत ज्ञाना प्रपदेतेन्य देवता. जे कामनानं वस आहेत लोक तर ते देवतेला भजतात. कामस्ते ज्ञाना प्रपदे देवता आणि तमतम नियम असताय प्रकृती आणि नियता स्वय. आणि मी त्याप्रमाणे त्याची भक्ती दृढ करतो. नियता स्वय यम तनुभक्त सदया सुनिश्चिती तस्य तस्य चलाम सदाम तामेव विदधामे. असं ते म्हणजे मी त्याची भक्ती दृढ करतो. परंतु जे मला भजतात यांती देवव्रता देवा, जे ज्या देवतेला भजतात ना, जे यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृ होता आणि भूतानी यांती भूतेच्या यांती मध्याची नोफिमा. मग जे मला भजतात ते मला येऊन मिळतात, जे भूताला भजतात ते भूताला जाऊन मिळतात, पितृ लोकांना भजणारे पितृ लोकांना जाऊन मिळतात आणि पण मला भजणारे मला येऊन मिळतात. म्हणून अर्जुना हे जे देवता आहेत या पुनरावृत्तीशील आहेत. हा ब्रह्मदेव देखील पुनरावृत्तीशील आहे. हा ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन, तर त्या पुनरावृत्तीशील आहेत. त्या तिचं त्याचं प्राप्ती होती जीवाला, परंतु ती जीवाला प्राप्ती झाल्यानंतर त्या प्रा प्राप्ती झाल्यानंतर जेवढं पुण्य आहे तेवढंच म्हणजे तेवढंच फळ आपल्याला तिथं भोगावं लागतं, भोगायला भेटतंय. आणि फळाच फळाची मर्यादा संपली, फळा सुखाची मर्यादा संपली की देवता आपल्याला तिथून ढकलून देते आणि मग आपण गतागतम आणि काम कामामध्ये ला पडत होत आपण. आणि आपल्याला पुन्हा हे मृत्यूलोकातले चतुर्विधी स्वर्ग नरक कर्मभूमी मोक्ष या चतुर्विध कर्मफळाची प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळं मायबाबो हे जे ब्रह्मभुवनापर्यंतचे जे लोक आहेत, हा ब्रह्मभुवना लोक पुनरावर्ती अर्जुन म्हणजे पुनरावर्तीशील आहेत. त्यांच्या जर भक्तीला त्यांची भक्ती केली तर त्याची प्राप्ती होते, परंतु तिथलं जे पुण्य संपलं की ते आपल्याला ढकलून देतात, पुन्हा ह्या संसारामध्ये यावं लागतंय. आणि त्याच्याच त्याच्याच वयाचं ठिकाण नाही, तेच अमर नाही का, त्या सहस्त्रयुगपर्यंत मर आहेत ब्रह्मदेव. स एक सहस्त्रयुगाचं आयुष्य ब्रह्मदेवाचं आहे, नंतर ब्रह्मदेव बदलतो. असं म्हणजे तेच पुनरावृत्तीशील आहेत. तर तुम्हाला काय ते स म्हणजे नित्यपद देणार आहेत. म्हणून नित्यपद देणाऱ्या परमेश्वराची श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करा, गीतेचं पठण करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला जो Deval official चॅनल आहे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. फक्त आता आपल्याला शंभर लोक कमी आहेत, शंभर सबस्क्राईब जर जर लवकर लवकर करा आणि पुन्हा नंतर नाही केलं तरी चालतंय, पण ते शंभर होईपर्यंत पटापट सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. आणि हा प्रपंच थांबितो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.